लोकसभा उमेदवार काँग्रेसचे गोवाल पाडवी हे तब्बल एक लाख मतांनी विजयी झाले असून काँग्रेसकडून जल्लोष साजरा करण्यात येत आहे ही जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई होती या जनशक्तीचा विजय झाला असून जिल्ह्याच्या सर्वांगीण विकास करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत देशात देखील महाविकास आघाडीची सत्ता येईल जनतेला दिलेले आश्वासन आम्ही पूर्ण करू व जनतेच्या सेवेसाठी आम्ही तत्पर राहू जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्याचे आमचे प्रयत्न राहतील या निवडणुकीत आम्हाला साथ देणाऱ्या सर्व मित्र पक्षांचे आम्ही आभार मानतो असे काँग्रेसचे विजयी उमेदवार अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांनी सांगितले दादा आपला विजय झालेला आहे आपली पहिली प्रतिक्रिया खर तर धन शक्ती विरुद्ध जनशक्तीमध्ये जनशक्तीच्या आज विजय झाला आहे आणि निश्चितपणे मलाही वाटत की हेच पॅटर्न पूर्ण देश मध्ये चालणार अलायन्स सरकार येणार असं मला खात्री आहे भरपूरची सुरत निर्माण झाली होती कमी जास्त फरकाचा म्हणणार होता पण जो लीड बघितला तो, तो लीड चा मार्जिन बघितल्यानंतर तुम्ही सर्वच तालुक्यात आघाडी घेतलेली आहे जनतेने स्वतःच्या हातात निवडणूक घेतल्याचं बोलल्या जात होतं काय सांगायला सगळं जनतेचे काय आभार मानत खर तर जनतेचा आभारच मानावा लागेल का जनतेने निवडणूक हातात घेतली होती सुरुवातीपासून सांगत होतो उमेदवार असतो महत्त्वाचा पण ही जी निवडणूक होती खास करून जनतेने हातात घेतली होती आणि जनतेचाच विजय झाला आहे आणि निश्चितपणे इंडिया आघाडीमध्ये पण जनतेचाच विजय होणार असं मला खात्री दहा वर्षाचा रेकॉर्ड तोडलेला आहे आपण पुन्हा काँग्रेस पक्ष जो विस्तृत झाले होते ते जागृत झालेले आहे काय सांगाल तुम्ही याच्याबद्दल नंदुरबार लोकसभा मतदारसंघ काँग्रेसचा बाले किल्ला राहिला होता दहा वर्षात कुठेतरी काय बिघडलं असेल पण आज लोकांनी परत काँग्रेसला पसंत केलं आहे हे मला वाटतं आणि ह्याचं रिझल्ट तुम्हाला विधानसभेतही दिसेल आणि येत्या काळात जिल्हा परिषदने दिसेल मला काय आव्हान आहे तुम्ही निवडलं आव्हान काय तुमच्याकडे काय काम आहे तुमच्याकडं आता ऍक्शन प्लॅन बनवावा लागेल पहिले आम्हाला बघावं लागेल की इंडिया आघाडीची सरकार येते की नाही आणि लोकांना न्याय मिळवून देणं हेच महत्वाचं काम राहणार आहे जिल्ह्यातील कोणत्या प्रश्नांना आपण प्राधान्य द्याल नेमके कोणते असे समस्या तुमच्या डोळ्यासमोर अनेक प्रश्न आहे असे मी मागच्या वेळेस सांगितलं होतं प्रचाराच्या वेळेस सांगितलं आहे सिंचनाचा प्रश्न आहे पाण्याचा प्रश्न आहे रोजगार आहे स्थलांतरित मजुरांचा प्रश्न आहे आरोग्याचा प्रश्न आहे तापेगुराईचे मोठा प्रश्न आहे आणि निश्चितपणे हे सर्व मुद्दे घेऊन आम्ही जे जसं ह्या सॉल्व करता येईल प्रयत्न करू असं मला खात्री विजयामध्ये चंद्रकांत रघुवंशी यांचा वाटा आहे का मी दुसऱ्या पक्षाचं काय बोलू शकत नाही पण निश्चितपणे जेव्हा प्रचार करत होतो लोकांनी जो सहभाग दिला म्हणजे जे, जे जुळत गेले निश्चितपणे सर्वांच्या मदत झाली आहे आशीर्वादी भेटला आहे मित्र महाविकास आघाडीचेही होतं संघटनाचेही होते आणि निश्चितपणे जे लोक जुळत गेले त्यांचाही फायदा राहिला महाविकास आघाडीच्या काही नेत्यांनी आपल्याला पाठिंबा दिला होता त्यातले काही आपल्या सोबत ते काही विखुडलेले होते तर या सगळ्या विजयाबद्दल काय सांगाल तुम्ही आज विजय झालाय तर महाविकास आघाडीमुळेच झाला आहे आणि महाविकास आघाडीचे सर्व नेते आमच्या सोबत होते सुरुवातीपासून पा, होते आणि शेवटपर्यंत राहणार असं मला खात्री पुन्हा काँग्रेसमध्ये येण्याचं आवाहन करणार आव्हान आम्ही कोणी करणार नाही जे येतील त्याच्याबद्दल बघितलं जाईल पण निश्चितपणे आज नंदुरबार लोकसभा मतदारसंघात वेगळ्या पद्धतीने निवडणूक राहणार आहे असं मला खात्री